डिपॉझिट भरू शकत नाही म्हणून रुग्णाला ऍडमिट करून घ्यायचं नाही, हे कुठल्याच पद्धतीनं काय म्हणू आपण त्याचं जस्टिफिकेशन करता येऊ शकत नाही. तुम्ही त्याचा विचार करा की त्या दोन मुलांना मोठं झाल्यानंतर आपण काय सांगणार, तुझी आई का दगावली याचं उत्तर आपल्याकडे काय असणार आहे. तर त्यासाठी तिथं भरण्यासाठी डिपॉझिटची रक्कम नव्हती. त्या व्यक्तीच्या घरात घडली. ही व्यक्ती सत्ताधारी पक्षाचे काही जे आमदार आहेत त्यांच्या स्वीय सचिवांचे ह्या पत्नी आहेत, त्यांच्याबाबत जर ही घटना घडत असेल तर समाजातला शेवटचा नागरिक ज्याच्याकडे फोन मंत्रालयातून कोणी फोन करू शकेल किंवा त्याच्यासाठी कुठून फोन येईल अशी काही व्यवस्थाच नाहीये, त्या नागरिकाची काय अवस्था होणार.
पुण्यातील दीनानाथ मंगेशकर रुग्णालय एका गर्भवती महिलेवर पैसे नसल्यामुळे उपचार न केल्यामुळे तिची प्रसूती झाली आणि या प्रसूतीच्या नंतर तिचा मृत्यू झाला. खरं तर पैसे नसल्यामुळे त्या महिलेला गेटवरून पुन्हा पाठवल्याचा आरोप या रुग्णालयावरती करण्यात आलेला आहे आणि या घटनेनंतर सर्व स्तरातून संताप व्यक्त केला जातोय. असं खरंच करता येतं का? जर पैसे नसतील तर रुग्णाला पाठवू शकतो का? आणि यानंतर जर रुग्णालयाने असं काही केलं तर रुग्णालयावरती काही कारवाई होऊ शकते का? याबाबत बोलण्यासाठी माझ्यासोबत एक डॉक्टर आहेत. सर, खरं तर एका गर्भवती महिलेला अशा पद्धतीने रुग्णालयाने गेटवरून पुन्हा पाठवल्याचा आरोप या रुग्णालयावरती केला जातोय. अशा पद्धतीची वागणूक एक रुग्णालय एका रुग्णाला देऊ शकतं का? आणि जर अशी वागणूक दिली तर त्यांच्यावरती काय कारवाई होऊ शकते?
सगळ्यात पहिला भाग असा आहे की आरोग्य सेवा ही जी आहे ती मानवतेच्या दृष्टीने दिली गेली पाहिजे. त्यामुळं कोणत्याही रुग्णाला त्याचं म्हणजे काय आर्थिक स्तर कोणता, त्याचा सामाजिक स्तर कोणता, हे सगळं बाजूला ठेवून आपण प्रत्येक रुग्णाला आरोग्य सेवा मिळालीच पाहिजे. रुग्ण हक्क कायद्याची म्हणजे रुग्ण हक्कांची जी काही सनद आहे त्याच्यामध्ये हे स्पष्ट सांगितलेलं आहे की रुग्णाचं जे काही आर्थिक परिस्थिती आहे त्याचा विचार न करता तातडीच्या वेळेला रुग्णाला रुग्णसेवा मिळाली पाहिजे, हा रुग्णांचा हक्क आहे. रुग्ण हक्कांची जी सनद आहे त्याच्यामध्ये हा हक्क स्पष्ट दिलेला आहे. दुसरा भाग असा आहे की महाराष्ट्र नर्सिंग ऍक्ट जो आहे त्याच्यामध्ये रुग्णालयाने जे काही दर्शवायची दरपत्रक जे आहे त्याच्यामध्ये 15 गोष्टींची यादी दिली आहे. त्याच्यामध्ये कुठेही डिपॉझिट अनामत रक्कम हा भाग त्याच्यामध्ये कुठं नोंदवलेला नाहीये. अशा परिस्थितीमध्ये डिपॉझिट भरू शकत नाही म्हणून रुग्णाला ऍडमिट करून घ्यायचं नाही, हे कुठल्याच पद्धतीनं काय म्हणू आपण त्याचं जस्टिफिकेशन करता येऊ शकत नाही. त्यामुळं रुग्णाला पहिला ऍडमिट करून घेतलं पाहिजे. आणि सगळ्यात महत्वाचं संविधान जे आपलं सांगतं, संविधानातलं जे कलम 21 आहे त्याच्यानुसार प्रतिष्ठेसह जीवन, लाईफ विथ डिग्निटी हा फंडामेंटल राईट आहे. सर्वोच्च न्यायालयानं वेळोवेळी जे निकाल दिलेले आहेत त्याच्यामध्ये न्यायालयानं असं सांगितलेलं आहे की आरोग्य सेवा जी आहे ती ह्या कलम 21 अंतर्गत धरली गेली पाहिजे आणि ती मूलभूत हक्क म्हणून प्रत्येक नागरिकाला मिळाली पाहिजे. समाजातला शेवटचा नागरिक जो आहे त्याच्यापर्यंत सुद्धा आरोग्य सेवा पोहोचली पाहिजे. या सर्व गोष्टींचा विचार करता मग असं म्हटलं पाहिजे की फंडामेंटल राईट्स म्हणजे मूलभूत हक्क नाकारल्यानंतर जी कायदेशीर कारवाई होती तशाच पद्धतीची कारवाई रुग्णालयांवर व्हायला पाहिजे.
दुसरा भाग असा आहे की राजस्थान सरकारनं आता राईट टू हेल्थ लागू केलेला आहे. तर ह्या सगळ्या घटनेतून रुग्णालय कोणतं, डॉक्टर्स कोणते, ह्या पलीकडे जाऊन आपण विचार करून काही मार्गदर्शक तत्व आपण रुग्णालयांना घातली गेली पाहिजेत की जेणेकरून ह्या अशा पद्धतीच्या घटना घडणार नाहीत. आज तुमच्या माझ्या घरात जर ही घटना घडली तर म्हणजे तुम्ही त्याचा विचार करा की त्या दोन मुलांना मोठं झाल्यानंतर आपण काय सांगणार, तुझी आई का दगावली याचं उत्तर आपल्याकडे काय असणार आहे. तर त्यासाठी तिथं भरण्यासाठी डिपॉझिटची रक्कम नव्हती म्हणून ती आई दगावली. बरं, ही जी घटना घडतीये ही ज्या व्यक्तीच्या घरात घडली, ही व्यक्ती सत्ताधारी पक्षाचे काही जे आमदार आहेत त्यांच्या स्वीय सचिवांचे ह्या पत्नी आहेत, त्यांच्याबाबत जर ही घटना घडत असेल तर समाजातला शेवटचा नागरिक ज्याच्याकडे फोन मंत्रालयातून कोणी फोन करू शकेल किंवा त्याच्यासाठी कुठून फोन येईल अशी काही व्यवस्थाच नाहीये, त्या नागरिकाची काय अवस्था होईल मॅडम?
पण एक महत्वाचा प्रश्न असा की डिलिव्हरी म्हणजे प्रसूतीसाठी ती महिला आली होती, तिला तब्बल 10 लाख रुपये डिपॉझिट मागितलं होतं. प्रसूती जरी सिझेरियन झाली तरी पण एवढा खर्च येतो का? कारण आज हल्ली आपण बघतोय सिझेरियन डिलिव्हरीवर जास्त भर दिला जातोय आणि त्याच्यातून एवढ्या मोठ्या आकड्यांची बिलं बाहेर काढली जात आहेत. अशी बिलं का बाहेर येतात आणि खरंच एवढा खर्च येतो का?
एक भाग असा आहे की आता इतके काही त्याचे जे काही डिटेल्स आहेत ते काही बाहेर मिळालेले नाहीयेत, पण साधारणतः दिसतंय की बाबा प्रेशियस प्रेग्नन्सी आहे, ते ट्विन्स आहेत, त्याच्यामुळे म्हणजे त्यांना काय म्हणू आपण एक एक्स्ट्रा केअर लागणार आहे, हा मुद्दा आपण मान्य करूया. पण ते जे रुग्णालयात जी रक्कम घेऊन आली होती 3 लाखापर्यंतची, जनरली सिझेरियन सेक्शन झाला तर चांगल्या चांगल्या हॉस्पिटलमध्ये जरी आपण तशा पद्धतीचा उपचार घ्यायचे ठरवले तर 3 लाखामध्ये पर्यंत ते होऊन जातं. तेवढी रक्कम ते घेऊन आलेले होते. हा ठीक आहे की हे प्रेशियस प्रेग्नन्सी होती, काही अडचणी आणखी येऊ शकत होत्या, हे सगळं बरोबर आहे, पण ती तेवढी रक्कम भरून त्या रुग्णाला ऍडमिट करून घेणं हे म्हणजे अत्यंत गरजेचं होतं. शासकीय स्तरावरती रुग्णालयांमध्ये इन्स्टिट्यूशनल डिलिव्हरी म्हणजे डिलिव्हरी जी आहे ते रुग्णालयातच व्हावी यासाठी कितीतरी योजना सरकार राबवते, कारण त्या डिलिव्हरी जी आहे ते रुग्णालयात होणं अपेक्षित आहे. अशा परिस्थितीमध्ये इथं रुग्णालयाच्या दारावर आलेला पेशंट जर तुम्ही माघारी पाठवत असाल तर हे शासकीय धोरणाच्या म्हणजे अगदी उलट आहे. बरं, हे चॅरिटी रुग्णालय आहे, धर्मदाय आयुक्ताकडे या रुग्णालयाची नोंद आहे. अशा परिस्थितीमध्ये जे शासनाचं धोरण आहे त्या धोरणाला पूरकच असं काम या रुग्णालयाने करणं अपेक्षित आहे आणि हे झालेलं नाही.
नक्कीच तुम्ही म्हणालात की धर्मादाय आयुक्ताशी संलग्न हे रुग्णालय आहे, मात्र या सगळ्या प्रकरणामुळे रुग्णाची जी हक्कभंग जो आहे तो झालाय असं वाटतोय का?
अगदी नक्की झालेलं आहे. मी तुम्हाला म्हणल्या पद्धतीनं रुग्ण हक्कांची जी सनद आहे त्याच्यामध्ये हे स्पष्ट नमूद केलेलं आहे की तातडीच्या वेळी रुग्णाची आर्थिक परिस्थिती काय आहे याचा विचार न करता प्रत्येक रुग्णाला आरोग्य सेवा मिळाली पाहिजे, हा लिखित रुग्ण हक्क आहे रुग्ण हक्क सनदेमधला. त्यामुळे रुग्ण हक्काचा भंग नक्कीच झालेला आहे या केसमध्ये, तर त्याचा विचार व्हायला पाहिजे.
ज्या डॉक्टरने त्यांना पुन्हा पाठवलं, सीसीटीव्हीची मागणी करतायत अनेक जे पक्ष इथे आले होते, कार्यकर्ते इथे आले होते, ते सीसीटीव्हीची मागणी करतायत की जो डॉक्टर त्यांना पुन्हा पाठवतोय, ज्यांनी त्यांना पुन्हा पाठवलं इथून, त्यांच्यावरती काय कारवाई व्हायला पाहिजे आणि अशी काय कारवाई ह्यांच्यावरती व्हायला पाहिजे, काय तत्वामध्ये आहे?
मी सुरुवातीलाच म्हणलं की कोणी रुग्णालय किंवा कोणी डॉक्टर हा निकष असण्यापेक्षा मुळातच आपण हे समजून घ्या, व्यवस्थात्मक जे काही बदल आहेत ते या गोष्टीमधून व्हायला पाहिजे. ठीक आहे, नाकारलेली गोष्ट जरी आहे, जो कोणी नाकारणारा व्यक्ती आहे तो त्या संस्थेचं प्रतिनिधित्व करतो, म्हणजे ते काही व्यक्ती म्हणून तो निर्णय नसतो, त्या संस्थेचं प्रतिनिधित्व तो व्यक्ती करत असतो. आणि जर आपल्याकडे व्यवस्था म्हणून आपण ह्या रुग्णालयांना सरकारी जमिनी उपलब्ध करून दिलेली आहेत, इतर काही सुविधा सवलती उपलब्ध करून दिलेल्या आहेत, तर त्यांनी अशा पद्धतीनं रुग्णांना हे नाकारता कामाचं नाही. आणि असं नाकारलं गेलं तर त्या रुग्णालयांवर कारवाई व्हायला पाहिजे, त्यांची नोंदणी रद्द करण्यापर्यंत सुद्धा कारवाई करायला पाहिजे. त्याशिवाय ही जरब बसणार नाही. कारण काय आहे की उद्या इमॅजिन करा, एक जीवित आपण हरवलं, आज त्या दोन बाळांची आई नाहीये आपल्यामध्ये, ही न भरून निघणारी हानी आहे, तर ती गांभीर्याने घेतली गेली पाहिजे. आणि त्याचं रुग्णालयांनी त्याच्याबद्दल काय म्हणू आपण की खूप चांगल्या पद्धतीने, खूप गांभीर्याने त्याचा विचार करायला पाहिजे, अशा पद्धतीची कारवाई व्हायला पाहिजे. व्यक्ती किंवा रुग्णालय ह्याबद्दल आकस नव्हे, संपूर्ण व्यवस्थेबद्दल मला असं वाटतं की हे मार्गदर्शक तत्व त्याच्यामध्ये घातली गेली पाहिजेत आणि त्या नियमांचं काटेकोरपणे पालन होईल असे कायदे निर्माण केले पाहिजे, तरच हा काही ही परिस्थिती बदलू शकते.
नक्कीच, खरं तर ही घटना अत्यंत गंभीर आहे आणि त्याचे पडसाद देखील सध्या उमटताना पाहायला मिळत आहेत. आता रुग्णालयावरती आणि ज्या डॉक्टरांनी अशा प्रकारे त्यांना पुन्हा पाठवलं होतं त्यांच्यावरती काही कारवाई होते की नाही हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Shagufta Shaikh, Lokmat.com, Pune.